नमस्कार शेतकरी बांधवांनो, आता पावसाळा चाललाय आणि या पावसाळ्यामध्ये महत्वाची पाच बुरशीनाशकं कोणती असेल ते आज आपण बघणार आहोत. त्यासाठी पहिलं काम करायचं आपल्या निश्चितच की आपल्या चॅनलला पहिलं फॉलो करून ठेवा. तर पावसाळ्यामध्ये पहिली पाच बुरशीनाशक, तर त्याच्यामध्ये पहिलं काम असेल तर निश्चितच कॉपर ऑक्सिक्लोराईड अर्थात ब्ल्यू कॉपर. या ठिकाणी क्रिस्टल क्रॉप केअरचं ब्ल्यू कॉपर आहे, हे आपल्याला या ठिकाणी वापरून घ्यायचे. त्याच्यानंतर ना महत्वाचं दुसरं बुरशीनाशक असेल की जेणेकरून चांगल्या पद्धतीमध्ये येणारा बॅक्टेरियल करपा असेल तो नियंत्रित झाला पाहिजे. त्याच्यासाठी आपल्याला वापरायचं आहे धानुकाचं कोनिका. या ठिकाणी आपण ते सुद्धा एक चांगल्या पद्धतीने बुरशीनाशक ठरणार आहे. येणारा बॅक्टेरियल करपा आहे त्यासाठी आपल्याला एक फायदेशीर ठरणार आहे. त्याच्यानंतर ना तिसरं बुरशीनाशक असेल जे चांगल्या पद्धतीने काम करेल तर निश्चितच या ठिकाणी असेल कोसाईड दोन हजार. या ठिकाणी डुपॉन्टचं आहे, हे तुम्हाला कोसाईड दोन हजार प्लस स्टेप्टो या ठिकाणी तुम्ही कॉम्बिनेशनमध्ये वापरू शकता किंवा कोसाईड दोन हजार प्लस कासवी या ठिकाणी आपल्याला घ्यायचे. हे झालं तिसरं बुरशीनाशक. चौथं बुरशीनाशक असेल तर निश्चितच फायदेशीर आपल्याला ठरणार असेल तर बी एस एफचं ॲक्रोबॅट पॉलिराम हे कॉम्बिनेशन जोडीमध्ये आहे की चांगल्या पद्धतीमध्ये येणारा जो करपा आहे, करपा असेल, तांबेरा आहे, भुरी, करपा भुरी म्हणतो आपण त्याला, चांगल्या पद्धतीने काम करणार आहे, त्यासाठी हे आपल्याला वापरायचं आहे. आणि महत्वाचा पाचवा असेल तर निश्चितच या ठिकाणी पी I इंडस्ट्रीजचं विझमा हे सुद्धा या ठिकाणी चांगल्या काम करणार आहे. त्यासाठी आपल्याला निश्चितच या ठिकाणी विझमा येणारा करपा, भुरी, डावणी यासाठी आपण चांगलं काम करणार आहे. आणि अतिशय शेवटचं स्वस्त आणि मस्त जर काम करणार असेल तर या ठिकाणी आहे ट्रॉपिकलचं टॅग मिनिस्टर, या ठिकाणी चांगल्या पद्धतीने काम करणार आहे करपा, भुरी, डावणी स्टेजला. तर निश्चितच या सर्व शेतकऱ्यांना हे जे पाच ते सहा मोलिक्युल मी सांगितले ते स्टेप बाय स्टेप आपण या ठिकाणी स्प्रेच्या माध्यमातून वापरू शकता. निश्चितच ही माहिती आवडली आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि शेतकरी बांधवांना पाठवा. धन्यवाद.